शिंदखेडा तालुक्यातील गुरुदत्त प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात गेल्या चौतीस वर्षांपासून ज्ञानदानाचं काम करणाऱ्या देवीदास सुखलाल सनेर यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सेवापूर्ती सोहळ्यात गुरुदत्त प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापकांसह शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौतीस वर्षाच्या अखंड ज्ञानदानाच्या सेवेनंतर सनेर सेवानिवृत्त झाले आहे. त्यांच्या चौतीस वर्षांच्या कालखंडात त्यांनी अनेक यशस्वी विद्यार्थी घडविण्याचं काम केलं. त्यांच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमात अनेक शिक्षकांसह मान्यवरांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या उल्लेखनीय कामाचा उल्लेख करत त्यांचा सत्कार करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी एन सी पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाने, यशवंत पाटील, मुरलीधर पाटील, सुरेखा सनेर, शीतल सनेर, कोमल सनेर, हर्षल सनेर, आकाश सनेर यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आबांकडे गेले असतील. आबांचं एक उदाहरण मला चांगलं आठवतं की दोन हजार तीन ला आम्ही दिल्लीला जात होतो आणि आम्हाला दोघांना सोडायला सनेर भाऊसाहेब आमच्या बरोबर भुसावळ रेल्वे स्टेशन पर्यंत आले आणि आम्ही जेवायला बसलो. अर्धा एक तास झाला आणि भाऊसाहेब आलेले नव्हते. आबांनी भाऊसाहेब येईपर्यंत जेवण केलं नाही. मला सांगितलं की ज्यावेळेस देवीदास सनेर येईल त्यावेळेस मी जेवायला बसेल. ही दोन हजार तीन चारची गोष्ट आहे. हे प्रेम आहे आबांचं. आबांनी त्या ठिकाणी विश्वास ठेवला, सहकार्य केलं आणि आज अतिशय प्रामाणिकतेने आज जरी आपण सेवापूर्तीचा कार्यक्रम साजरा करतोय तर त्यांच्या मित्रांनी सांगितलं की देवीदास सनेर भाऊसाहेब अजून रिटायर झालेलेच नाहीये. तर आबांनी एकतीस मेला रिटायर केल्यानंतर एक जूनला परत त्यांना लावून घेतलेला आहे. तर आबांची इच्छा आहे की जोपर्यंत मी काम करतोय तोपर्यंत तुला माझ्यासोबतच राहावं लागेल, माझ्या बरोबरीनेच काम करावं लागेल. हा विश्वास आहे. म्हणजे
कित्येक ठिकाणी कित्येक ठिकाणी अशी अडचण असते की आपल्याला असं वाटतं बहुतेक संस्था चालकांना की कर्मचारी कधी रिटायर होईल आणि कर्मचाऱ्याला वाटतं की आपला संस्थाचालक कधी बदलेल. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज यांचं जे प्रेम आहे कर्मचारी म्हणून किंवा या ठिकाणी शिक्षक म्हणून, क्लर्क म्हणून, अतिशय चांगली गोष्ट आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.